भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे. भाजपा, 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 भाजपा.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या अत्यंत महत्वाच्या अशा प्रशांत यादवजी यांच्या चिपळूण आणि कोकणामधील प्रवेशासाठी उपस्थित आदरणीय कोकणाचे नेते आणि मंत्री आदरणीय नितेश राणेजी, आदरणीय जिल्ह्याचे नेते आदरणीय विनय नातूजी, सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेश सावंतजी, सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय सतीश मोरेजी, सर्व जे आज यादव यांच्याबरोबर किती जणांनी प्रवेश केला, खरं तर मी रोज ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांची सगळ्यांची नावं ही वाचतो, परंतु नावं त्यांची पदं हे सगळं जर पाहिलं तर ती यादी आहे सोळाशे जणांची.
मला पण दाखव आम्हाला मला पण. कुठे आहेत तू?
सोळाशे जणांची यादी वाचली म्हणून त्यामधील असणारे प्रमुख किती जण आहेत त्यांचा थोडंसं वर्णनात्मक आपण बोलावं म्हणून ती यादीमध्ये त्या पद्धतीने विचार करून थोडीशी माहिती द्यावी म्हणून थोडीशी माहिती सांगतो.
पण दादा आणि कुठे आहेत? प्रशांत पण फोन उचल. दादा कुठे आहेत बघ, दादा दादा कुठे आहेत बघ.
प्रशांत जाधवजी यांच्या बरोबर माजी जिल्हा परिषद सभापती हे आलेले आहेत, जिल्हा परिषदेचे माजी तीन सदस्य, पंचायत समितीचे माजी सहा सदस्य, माजी पंचायत समिती सभापती, माजी अध्यक्ष शिक्षक पतसंस्था, तीन मोठे उद्योजक, विधानसभा क्षेत्राध्यक्ष अशी जबाबदारी असणारे तीन जण, तीन डॉक्टर्स, नऊ ॲडव्होकेट आणि सतरा सरपंच आणि सतरा माजी सरपंच, तेरा उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य चोवीस, माजी ग्रामपं-, ग्रामपंचायत सदस्य पाच, विविध सेल विविध पक्षाचे जिल्हाध्यक्ष चार, उप जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख म्हणून तीन, अल्पसंख्याक सेल ते एक, युवक तालुका अध्यक्ष सर्व भागातील सहा आणि तालुक्याचे सर्व उपाध्यक्ष असे नऊ, एवढी जण प्रमुख पदाधिकाऱ्यांसकट आज प्रशांत यादव आणि त्यांच्या बरोबरच्या असणाऱ्या या सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. खरं तर प्रशांतजी, तुम्ही जो विश्वास भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये ती ठेवला, मी आपणा सर्वांना देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या सर्वांच्या सहमतीने आणि प्रदेश अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांना एवढीच ग्वाही देतो, तुम्ही मित्र म्हणून आमच्याबरोबर जोडले गेलेले आहात. त्यामुळे लक्षात घ्या की मित्र म्हणून सर्वांना कल्पना आहे, मी मित्र म्हणून जर एखाद्याच्या पाठीशी खराच उभा राहिलो तर कोणाची ताकद नाही की कोणाला मी कधी अडचण. त्यामुळे आपण आपल्या भागामध्ये ज्या ताकदीने तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या ज्या विषयांमध्ये लक्ष घालून काम करताय, भारतीय जनता पार्टीला अपेक्षित हेच आहे. सामान्य लोकांना आणि सामान्य लोकांपर्यंत केंद्रातलं असणारं सरकार आणि राज्यामध्ये असणारं महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार, या सरकारचा असणारा प्रत्येक विषय हा सामान्य लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. तुम्ही सामान्य लोकांपर्यंत तुमची नाळ जोडलेली आहे, त्यामुळे हे सर्व विषय तुम्ही ताकदीने सामान्य लोकांपर्यंत घेऊन जा. आम्ही तुम्हाला खात्री देतो, मी असेल, आदरणीय दादा असतील, राणेसाहेब असतील, आम्ही सर्वजण, नितेशजी असतील, आम्ही सर्वजण पूर्णच्या पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर आहोत. ज्या विश्वासाने आपण पक्षामध्ये प्रवेश केलाय, आम्ही तुम्हाला आणि तुमच्या सहकाऱ्यांना एवढा विश्वास देऊ इच्छितो की आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही, हे आपण लक्षात घ्या. जोरात पुढे राहा. आम्ही सगळीजण तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.